चातुर्मासातील नियम. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ असतो, याला चातुर्मास असं म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने आषाढाचे वीस दिवस आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्यातील अकरा दिवस. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादं व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार, दीक्षाग्रहण, गृहप्रवेश, यज्ञ, भूदान इत्यादी शुभ कामे केली जात नाहीत. तर या यंदाच्या चातुर्मासात यापैकी काही नियम तुम्ही अवश्य पाळा. पहिला नियम, चातुर्मासात चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीनं स्वस्तिक काढावं. नंबर दोन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. नंबर तीन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर चार, चातुर्मासामध्ये काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. नंबर पाच नंबर पाच चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. नंबर सहा, चातुर्मासात चार महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचं पठण करावं. माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरतं. नंबर सात, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंदाचं फूल वाहू शकता. तुम्ही हे नियम नित्यनियमाने पाळू शकता. नंबर आठ, चातुर्मासात दान करणं हे विशेष फलदायी मानलं जातं. या चार महिन्यात दान करणं जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणं अतिशय उत्तम आहे, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसंच या महिन्यात केलेली कोणतीही उपासना आणि साधना लवकर फ लवकर फळप्राप्ती करून देते. नंबर नऊ, चातुर्मासाच्या या चार महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. दहा, चार महिने दररोज पुरुष सुक्त दिवसातून एकदा तरी म्हणावं किंवा तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दररोज वाचू शकता. खूपच प्रभावशाली अशी ही सेवा आहे. नंबर अकरा, चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसंच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजे भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. नंबर बारा, चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की जो भक्त खऱ्या खऱ्या खऱ्याखुऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटं कायमची दूर होतात. नंबर तेरा, चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रवण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. नंबर चौदा, चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसंच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचं पठणसुद्धा करावं. नंबर पंधरा, चातुर्मासाच्या चार महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्यायसुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः तीन अध्याय किंवा सात अध्याय आवर्जून वाचावे. नंबर सोळा, चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. नंबर सतरा, चातुर्मासात चार महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसंच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नियम नित्य नियमाने केल्यास महादेवांची कृपा आपल्यावर सदैव राहते. नंबर अठरा, चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा आपण अवश्य लावायचा आहे. नंबर एकोणीस, चार महिने म दररोज देवघरातील आपल्या देवांना नैवेद्य दाखवावा. तसंच गाईला सुद्धा घास द्यावा. नंबर वीस, विसावा, चार महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं. नंबर एकवीस, चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होतं आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. नंबर बावीस, चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळस व्हावी. नंबर तेवीस, नंबर तेविसावा, च चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचं अकरा वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावं. नंबर चोवीस, चातुर्मासातील चार महिन्यामध्ये बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी अवश्य दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवांचं रूप आहे, म्हणून त्यांची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. नंबर पंचवीस, चातुर्मासात एक वेळ जेवण करणं हे उत्तम मानलं जातं. या चार महिन्यात तुम्ही जेवढं सात्विक राहाल तेवढं चांगलं. श्रावणात भाजीपाला, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितकं आपलं मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा आपण प्रयत्न करावा. नंबर सव्वीस, तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णाचं असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचं असेल किंवा श्रीहरी विठ्ठलांचं असेल तर त्याच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडून चार महिन्यामध्ये एक लाख पारिजातकाची फुलं अर्पण झाली पाहिजेत.
नंबर सत्तावीस, श्रीहरी विष्णूंना लक्ष तुळशी अर्चन म्हणजे एक लाख तुळशीची पानं तुम्ही या चार महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीनं देखील संकल्प घेऊ शकता. नंबर अठ्ठावीस, याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा तुम्ही करू शकता. नंबर एकोणतीस, गुरुचरित्राचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. नंबर तीस, नवनाथ पारायण करू शकता किंवा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. शिवलीलामृतातील जो अकरावा अध्याय आहे याचंसुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. त्याचबरोबर श्री गणेशांना लक्ष दुर्वार्चन, एक लाख दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना या चार महिन्यांच्या काळामध्ये अर्पण कराल, या पद्धतीचा देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. नंबर बत्तीस, आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत महादेवाला या चार महिन्यामध्ये एक लाख पांढरी फुलं अर्पण करा. म्हणजे रोजच काही असं ठरलेलं नाही की रोज हजार दोन हजार असं काही नाही. रोज म्हणजे या चार महिन्यामध्ये एक लाख फुलं जी आहेत ती मोजून शिवलिंगाला अर्पण करा. याचबरोबर बरेच जण कांदा लसूण वांगी हे चार महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते पदार्थ खातात किंवा भाज्या वरण यांच्यामध्ये कांदा लसणाचा वापर केला जात नाही, त्याशिवाय जेवण बनवलं जात नाही आणि ते खाल्लं जातं जात नाही. याचबरोबर वांगीसुद्धा जी आहे ती चार महिने खात नाहीत. चौतीसावा नियम बघा. याशिवाय या चातुर्मासामध्ये तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता, आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही या चारही महिन्यामध्ये एखाद्या गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज तुम्ही शिधा देऊ शकता. समजा तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करण्याची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवसापासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्याच्यानंतर छत्तीसावा नियम बघा. हे चार महिने भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात ती सुद्धा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करू शकता. नंबर सदतीस, याचबरोबर तुम्हाला जे काही पारायण करण्याची इच्छा आहे, जे काही स्तोत्र मंत्रपठण करण्याची इच्छा आहे पण काही अडचणींमुळे काही कारणाने ते आजपर्यंत शक्य झालेलं नाही आहे, तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन चार महिने तुम्ही ती जी सेवा आहे ती करू शकता आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेचा संकल्प करू शकता.
नंबर अडतीस. याचबरोबर या चार महिन्यामध्ये हे जे व्रत वैकल्य सेवा उपासना जी आहे ती करण्याला इतकं जास्त महत्त्व आहे किंवा त्या आवर्जून केल्या जातात, पण अशी काही शुभ कार्य आहेत जी या चातुर्मासामध्ये केली जात नाहीत. त्यापैकी पहिलं म्हणजे या चार महिन्यामध्ये मुंज केलं जात नाही, लग्न केलं जात नाही, यज्ञ केले जात नाहीत, गृहप्रवेशसुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही. तुम्हाला थोडं थांबावं लागेल. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमांचं पालन केल्यास आपलं आरोग्य सुधारेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तसंच सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, तसेच आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासात चार महिने या प्रकारच्या नियमांचं पालन केल्यास भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा आपल्याला सदैव प्राप्त होते. जीवनात आनंद आणि समृद्धी वाढत होते, घरात बरकत येते, तसेच आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. त्यामुळे या चातुर्मासात हे चार महिने या नियमांचं पालन तुम्ही अवश्य करा. तर तुम्हाला ही आजची माहिती महत्त्वपूर्ण कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.